प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांची मला साथ हवी आहे, मार्गदर्शन हवं आहे, खांद्याला खांदा लावून आपल्याला काम करायचं आहे. तुम्हीही चार गोष्टी शिका. मी का बोलतोय, बाहेरच्या जगात काय आहे बघा, नाही तर मी बोलू शकतो ना, नाही बघू नका, तिथे काहीतरी बघा, इथे येऊन सांगा काय तुम्ही मागासलेले ठेवता आम्ही. पण माझी इच्छा आहे की तुमची मानसिकता पण, तुम्ही पण तयारी बघितली पाहिजे. तुम्ही जगामध्ये काय चाललंय, सिंगापूर, दुबई, बाहेरच्या देशामध्ये नेमकं ते लोक कुठे पुढे चालले आहेत. वॉटर टॅक्सी ही जी काय संकल्पना आहे, उदाहरण वेंगुर्ल्यापासून दोडामार्गला अगर जायचं असेल किंवा आपल्या विजयदुर्गवरून अगर आपल्या मांडव्याकडे जायचं असेल तर त्याची तयारी आम्ही लोक आता ह्या निमित्ताने करतो. माझा प्रयत्न आहे की ह्या गणपती उत्सवाच्या निमित्ताने जसं रस्त्यावरून येणारे आपले चाकरमानी आहेत, विमानावरून येणारे चाकरमानी आहेत, ट्रेनमधून येणारे चाकरमानी आहेत, यावेळी बोटीतून पण येणारे चाकरमानी तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिसतील. अशा गोष्टीची तयारी माझी सुरू आहे. एम टू एम नावाच्या एक बोटीची कंपनी आहे, रोरोचे त्यांच्याकडे मोठ्या दोन शिप आहेत, ते आमच्या अंतिम टप्प्यामध्ये चर्चा चालू आहे. तुम्ही माझगाव डॉकमध्ये आपली गाडी टाकायची, विजयदुर्गमध्ये गाडी काढायची, नातेवाईकांकडे गणपतीकडे जायचं, परत गाडी दहा दिवसानंतर त्याच्यात टाकायची आणि मुंबईमध्ये माझगावला उतरायचं आणि परत आपल्या घरी निघून जायचं. अशा पद्धतीची यंत्रणा लावण्याची आमची तयारी आहे. ह्या सगळ्या गोष्टी, सगळे बदल आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसणार आहे. माझे एक मोठा प्रयत्न जो चालू आहे, जो अंतिम टप्प्यामध्ये आहे. मी विचार केला आता आपल्याला पर्यटन क्षेत्रामध्ये आपण नेहमी बोलतो वाढ झाली पाहिजे, वाढ झाली पाहिजे, म्हणजे काय? मग मी विचार केलं की जे काय तुम्ही आता स्वित्झर्लंड बघा, मोठ्यातले मोठे देश बघा, हे आपल्या आपल्या देशामध्ये राज्यामध्ये हे मोठे मोठे चित्रपटांचे कार्यक्रम का घेतात, अवॉर्ड फंक्शन का घेतात? त्यांना काय कलाकारांना बघायची खाज म्हणून नाही, पण एक आपल्या इथे अगर मोठा अगर फिल्म फेस्टिवल झालं, मोठं कुठलं अवॉर्ड फंक्शन झालं, Filmfare, Zee Cine award, IIFA award सारखे मोठे झाले, ते मोठ्यातले ते हे बॉलिवूडचे कलाकार एकदा आले, ह्यांच्या प्रत्येकाचा फॉलोअर एवढा मोठा आहे. आता उदाहरण एकटा एकटा सलमान खानला दहा ते बारा करोड लोक फॉलो करतात. एकटा त्या विशी विकी कौशलला पंधरा ते वीस करोड लोक आता त्याच्या एकटा अकाउंटमध्ये फॉलो करतात. मग थोडा एकदा विचार करा, विकी कौशल अगर आपल्या वेंगुर्ल्याच्या बीचवर आला आणि त्यांनी सांगितलं की बघा मी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलोय, हे बघा केवढी मोठी सुंदर बीच आहे, त्यांनी तो व्हिडिओ अगर आपल्या अकाउंटवर टाकला, किती लोक आपल्या जिल्ह्यामध्ये शोधत शोधत येतील. मग म्हणून मी आता मी सुभाषचंद्रजींना फोन केला, साहेबांचे आमचे जुने मित्र आहेत, मी त्यांना जाऊन भेटलो, मी त्यांना सांगलो की सुभाषचंद्रजी तुमच्या दोन हजार सव्वीसचा झी सिने अवॉर्ड आहे, तुम्ही आमच्या सिंधुदुर्गमध्ये घ्या. तसं त्यांनी होकार दिला आणि जानेवारीमध्ये आपल्याकडे झी सिने अवॉर्ड होत आहे, फक्त जागा निश्चित करण्याचं काम सुरू. तुम्ही विचार करा, शाहरुख खान पासून ऋतिक रोशन पासून विकी कौशल सगळे ते सगळे जेव्हा आपल्या या बीचवर फिरतील, व्हिडिओ आपल्या आपल्या पद्धतीने टाकतील, सिंधुदुर्गला टॅग करतील, तर विचार करा इथे किती मोठे उद्योगधंदे, किती मोठे रोजगार निर्मिती होईल, काय आपल्या जिल्ह्याचं महत्व वाढेल. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण आता करतोय. आता काय पाच वर्ष हलवण्याचा विषयच नाही ना, आम्ही आता भक्कम पद्धतीने आहोत. दोन हजार चौदा अगोदर ज्या झाल्या चुका सगळ्या आम्हाला माहिती आहे, आम्ही अभ्यास केलेला आहे, दहा वर्ष त्याच्या सहन केलेला आहे. आम्हाला माहिती आहे की चौदा अगोदर परत चौदा अगोदरचे राणे कोणाला बघायचे नाही आहेत, बदललेले राणे बघायचे, त्यानुसार आमच्या सगळ्यांची वाटचाल सुरू आहे. त्या गोष्टी आम्ही स्वीकारून आता आमची वाटचाल करतो. म्हणून आपण सगळेजण एकत्र मिळून आता आपल्याला ताकदीने एकट्या एक दुसऱ्याबरोबर काम करायचं आहे. आपण एक दुसऱ्याला साथ आणि मदत कशी करू शकतो म्हणून संवाद आपल्या बरोबर आहे, आमच्या एक दुसऱ्या चर्चेमध्ये. आपण कणकवली पत्रकार संघ म्हटलं तर अतिशय ताकदीने आणि विचारपूर्वक चालणारा पत्रकार संघ आहे. पण काही गोष्टी आपले सावंतजी असतील, राहुलजी असतील, तुम्हाला कोणाला काही गोष्टी ना काही गोष्टी आपल्या पत्रकार संघामध्ये थांबल्या पाहिजे. तालुका म्हणून याचाही तुम्ही विचार करा. म्हणजे जसं चांगल्या तशा वाईट आहे, कान टोचणाऱ्यापेक्षा माझा अधिकार आहे. मित्र म्हटलं तर दोन्ही बाजू म्हटलं पाहिजे, नाहीतर का होईल माझं आडनाव पण सर्वगोड ठेवायला लागेल, असं होता कामा नये. राणे म्हणून राणेसारखा तिखट बोलूनच गेलं पाहिजे. म्हणून काही गोष्टी थांबल्या पाहिजे. जेव्हा काही मुद्द्यांसंदर्भात मुद्दामून बातम्या केल्या जातात ना, काही ब्लॅकमेलचा हेतू असू शकतो, राजकारणाचा हेतू शकतो, त्या गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये थांबल्या पाहिजे. म्हणजे एक बातमी करायची जेणेकरून तो संबंधित व्यक्ती अडचणीत येईल, बातमी बरं वाईट बघायची नाही, किती त्याचं नुकसान व्हायचं बघायचं नाही, मला ह्याच्यावर वैयक्तिक हिशोब चुकता करायचा आहे म्हणून माझ्या पत्रकारितेचा वापर करायचा, ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. हे आवर्जून तुम्हाला तुमचा मित्र आणि शुभचिंतक म्हणून तुम्हाला सांगतो. जसं आमच्याही क्षेत्रामध्ये असे काय R T R T I activist आहेत, या आर टी आयचा फायदा कसा, आर टी I कायद्याचा फायदा कशासाठी काढला आणि वापर कोण करतो हे वेगळ्या संशोधनाचा विषय आहे. तसंच आपल्याही क्षेत्रामध्ये असे काय आहेत जे स्वतःचे हिशोब चुकता करण्यासाठी बातम्या करतात आणि मग ते हिशोब चुकता झाल्यानंतर त्या बातम्याही गायब होतात आणि तेही फोन उचलायचे बंद करतात. मग ह्या गोष्टी जरा बंद करा. त्या बंद झाल्या तर तालुक्याचाही फायदा होईल, पत्रकारितेचा फायदा होईल आणि जिल्ह्याचा निश्चित पद्धतीने फायदा होईल. म्हणून त्याही गोष्टीचा सुधार कसा होईल या बाबतीमध्ये तोरसकर साहेब जिल्हा पत्रकार संघ म्हणून तुम्ही ह्या बाबतीमध्ये भूमिका घ्या. कारण आमच्यामध्ये पण जेव्हा राजकारणामध्ये असे काही लोक असतात जे पदाचा गैरफायदा घेतात, त्याचं नुकसान आम्हाला होतो, म्हणून त्यांना थांबवण्याची जबाबदारी कशी आमची आहे, तसे ही थोडी लागलेली कीड ही पण साफ करण्याची जबाबदारी आपल्यासारख्या ज्येष्ठ आणि जबाबदार लोकांची आहे, हे मी आवर्जून आपल्याला ह्या निमित्ताने सांगतो. शेवटी मी जाता जाता एवढंच सांगतो, जिल्हा आपला एक महत्त्वाच्या टप्प्यावर उभा आहे. तुम्ही विचार करा, दोन हजार चौदाला आपल्याकडे सीवर्ल्ड येणार होतं, आपल्याकडे एअरपोर्ट येणार होतं आणि तेव्हा राजकारणामध्ये बदल झाला आणि दहा वर्षाचा टप्पा तुम्ही सगळा पूर्ण प्रवास तुम्ही लोकांनी पाहिलेला आहे. आता आपल्याला पाच वर्ष आहे, स्थिर सरकार राज्यात आणि देशात आहे. कोणी निर्णय घेण्यापासून आपण थांबू शकत नाही. निधी आणण्यामध्ये कुठलाही कमीपणा कमी होणार नाही. आता जर आपण स्वतःचं भलं करू शकतो.